हा, नमस्कार मित्रांनो, तर तुमचा आपल्या Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण आज जाणार आहेत गावामध्ये, किती लोकांनी आवणे घेतले ते बघण्यासाठी जाणार आहेत. आणि जर गाणी गिणी म्हणले तर आपण अं, आयुष्य व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. ते आधी आपण चॅनलवरती नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि आज मात्र असा भरपूर असा पाऊस आहे, त्याच्यामुळं काही अं, पावसामध्ये लोक किती भिजलेत त्यामुळे गाणी म्हणतात का नाही ते पण आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि चला मग आपण जाऊया अं, रोपा अं, किती लोकांनी रोपा खणल्यात आणि कुठं कुठं आवणी घेतल्यात. आपण अंगो घेतलेले असा विहीरनं घेतला ना, म्हणजे आत आपल्याला थंडी वगैरे वाजत नाही. हे घ्यायचं म्हणजे मग थंडीचं काय प्रमाण एवढं वाटत नाही. आणि ब- पाऊस हा भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. आजला भरपूर असा पाऊस असल्यामुळे आपल्याला अं, आता इथंच पाहू आपण. इथं थोडी माणसं आवायला लागलेले आहेत, भात लावायचं लावायला लागलेले आहेत. त्यांची आपण अं, गाणी म्हणत सांगू जरा, त्यांची थोडी व्हिडिओ घेऊया आपण नाही का. या इथं शेजारीच लावायला लागलेले आहेत, अं, म्हणजे भात लावायला लागले आहेत. भात खणून रोप खणून झालेले आहे, आता फक्त भात लावा लावायला लागलेले आहेत. आपण जाणार आहे तिथं, त्यां बघूया कशी लावतात ते. मित्रांनो, आवणी म्हणले की पूर्ण असं लाल पाणी आपल्याला वावरामध्ये बघायला भेटते बघा. झुऱ्यांना पण आणि इकडे ते वड्यांना बिड बिड्यांना सगळे लाल असं पाणी दिसते. आणि मग स- आपण जातो इथं पुढं ब- लावायला लागलेत भात, ते बघणार आहेत. बघू शकतात पाऊस भरपूर झालेले आहे, त्याच्यामुळं आत्ता पण बघू शकता आपल्याला हे बघा असे रस्त्याच्या कडेला आपल्याला पावसाळ्यामध्ये स- छत्री म्हणतात त्यांना, मशूर म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये मशूर म्हणतात, आपल्या ह्याच्यामध्ये छत्री म्हणतात. ते पण रस्त्याला आपल्याला असे दिसून येतात. आणि काही रोपं बारीक आहेत अजून, मोठ्या प्रमाणात आवणीला सुरुवात नाही अजून, म्हणजे आता थोडी थोडी लोकांनी आवणी घेतलेली आहे. बघू शकता मोठ्या प्रमाणात अं, आवणी चालले. आता बघू गाणी म्हणतात पाहू आपण. पाऊस सुद्धा भरपूर आहे, अशा प्रकारे लांब झालेलं बघा. आणि पाऊस अं, आपल्या वावरातच गुडघ्याच्या वर पाणी. माळियाने केली हवा म्हणा.
वर
काय काय झाला गोळ्या खाल्या.
कोणता कोणता?
साती रंगाचा पासोडा,
साती रंगाचा पासोडा, साती रंगाचा पासोडा,
साती रंगाचा पासोडा, साती रंगाचा पासोडा, पासोडा, साती रंगाचा पासोडा.
साती रंगाचा पासोडा, साती रंगाचा पासोडा.
वर काय अबिराचा पुडा रे, वर काय अबिराचा पुडा, अबिराचा पुडा रे, वर काय अबिराचा लक्ष्मण माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीरा,
वरकाया बिराचा पुडा रे, वरकाया बिराचा पुडा. लक्ष्मण माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीरा,
लक्ष्मण माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीरा,
लक्ष्मण माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीरा.
लक्ष्मण माझ्या धीरा. चालविला कोणवाना रे, चालविला कोणवाना, चालविला कोण्या सीता तुझ्या माहेराला, सीता तुझ्या माहेराला,
चालविला चालविला कोण्यावना, सीता तुझ्या माहेराला, सीता तुझ्या माहेराला.
सीता तुझ्या माहेराला. माझ्या माहेरीचे वाट रे, माझ्या माहेरी वाट माझ्या माहेरीच्या वाट रे, माझ्या माहेरीच्या वाट.
माझ्या माहेरीच्या वाट रे, माझ्या माहेरीच्या वाट.
केळीच रे बनदाट, केळीच रे बनदाट, केळीच रे बनदाट, केळीच रे बनदाट.
केळीचं रे बन दाट, केळीचं रे बन दाट.
केळी नेल्यात चढुनी रे, केळी नेल्यात तोडुनी, केळी नेल्यात तोडुनी रे, केळी नेल्यात तोडुनी.
केळी नेल्यात तोडून रे, केळी नेल्यात तोडून.
झाडा गेल्यात मोडुनी, झाडा गेल्यात मोडुनी, झाडा गेल्यात मोडुनी, झाडा गेल्यात
झाडा गेल्यात मोडोनी, झाडा गेल्यात मोडोनी.
साती रंगाचा पासोड, साती रंगाचा पासोड, साती रंगाचा पासोड, साती रंगाचा पासोड.
साती रंगाचा पासोड, साती रंगाचा पासोड.
लक्ष्मण माझा धीर रे, लक्ष्मण माझ्या धीर, लक्ष्मण माझ्या धीर रे, लक्ष्मण माझ्या धीर.
माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीरा.
चालविला सोन्यावाना, चालविला सोन्यावाना, चालविला सोन्यावाना, चालविला सोन्यावाना.
चालविला कोण्यावना, चालविला कोण्यावना.
सीता तुझ्या माहेराला रे, सीता तुझ्या माहेराला, सीता तुझ्या माहेराला रे, सीता तुझ्या माहेराला.
सीता तुझ्या माहेराला रे, सीता तुझ्या माहेराला.
तुझ्या माहेरीच्या वाट, तुझ्या माहेरीच्या वाट, तुझ्या माहेरीच्या वाट, तुझ्या माहेरीच्या वाट.
तुझ्या माहेरीच्या वाट, तुझ्या माहेरीच्या वाट.
नारळाचं बनदाट रे, नारळाचं बनदाट, नारळाचं बनदाट रे, नारळाचं बनदाट.
नारळात बन दाट रे, नारळात बन दाट.
नारळा नेल्यात तोडुनी, नारळा नेल्यात तोडुनी, नारळा नेल्यात तोडुनी.
नारळ नेल्यात तोडणी,
झाडा गेल्यात मोडुनी रे, झाडा गेल्यात मोडुनी, झाडा गेल्यात मोडुनी रे, झाडा गेल्यात मोडुनी.
झाड गेल्यात मोडणी रे, झाड गेल्यात मोडणी.
त्याला जम झालं ना लढतरी, सोडाची गाणी. बाई ग नवरा केला, बाई ग नवरा केला,
बाई ग हौसन नवरा म्या केला, बाई ग हौसन नवरा म्या केला.
बाई ग नवरा
रोज रोज मारी कमाला बाई ग, रोज रोज मारी कमाला. रोज रोज मारी कमाला बाई ग, रोज रोज मारी कमाला. दारू गला तुझ्याला बाई ग, दारू गला तुझ्याला. दारू गला तुझ्याला बाई ग, दारू गला तुझ्याला. हौसान नवरा केला बाई ग, हौसान नवरा केला. रोज रोज मारी कमाला बाई ग, रोज रोज मारी कमाला. रोज
रोज रोज मारी कमल.
गांजाची केली मुशाला बाई ग, गांजाची केली मुशाला.
गांजाची केली मुशाला बाई ग, गांजाची केली मुशाला.
जावा तरी कोणाच्या गावा बाई ग, जावा तरी कोणाच्या गावा.
जावा तरी कोणाच्या गावा बाई ग, जावा तरी कोणाच्या गावा.
जावा तरी कोणाच्या गावा बाई ग, जावा तरी कोणाच्या गावा.
जावा तरी कोणाच्या गावा बाई ग, जावा तरी कोणाच्या गावा.
जावा तरी बाबांच्या गावा बाई ग, जावा तरी बाबांच्या गावा.
जावा तरी बाबांच्या गावा बाई ग, जावा तरी बाबांच्या गावा.